काय रे भाऊ, मस्त हवेत आहेस आजकाल. काय झालंय तुला?
अरे, आकाशातून माझ्या गावाचं इतके सुंदर दृश्य बघत विहार करायला मजा येते.
अरे, मी पाहतोय तुझं गाव आता फारच हिरवगार दिसतंय. चांगले रस्ते, स्वच्छता, झाडं, इतक्या कमी वेळात केवढा बदल झालाय.
हो रे, या गावातले उत्साही गावकरी स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण करून गाव हिरवंगार बनवत आहेत. श्रमदानातून बंधारे, चांगले रस्ते बांधून गावाला पुढे घेऊन चालले आहेत.
पण एवढं सगळं कशासाठी?
आमच्या गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू आहे. ही सगळी मेहनत गावाला समृद्ध करण्यासाठी सुरू आहे.
अरे, मग माझ्या गावात हे कसं करायचं?
तुझ्या गावच्या सरपंचांना आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना सांग. गाव आणि प्रशासन एकत्र आलं की गाव नक्की समृद्ध होतं. आणि या अभियानात जिंकणाऱ्या गावांना 5 कोटीपर्यंतची भरघोस पारितोषिके मिळणार आहेत बरं का.
या संक्रांतीला मीही माझ्या गावाला समृद्धीच्या वाटेवर घेऊन जाणार.
तुम्हालाही मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला
आणि आपल्या गावाला समृद्ध करा.